दत्तवाड येथे देव दीपावलीच्या पूजनाने व लखलखत्या दीपोत्सवाने श्री महालक्ष्मी मंदिर उजळले. दत्तवाड येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिर व मरगुबाई मंदिर येथे सालाबादप्रमाणे साजरा करण्यात येत असलेल्या देव दीपावलीनिमित्त लखलखत्या दिव्यांनी व रंगीबेरंगी विद्युत रोषणाईने संपूर्ण मंदिराचा परिसर लक्ष दीपोत्सवाने प्रकाशमय झाला होता.
या दीपोत्सवानिमित्त मंदिराच्या प्रांगणात विश्वस्त नरेंद्र नाईक यांच्या मार्गदर्शनाने श्री महालक्ष्मी यंत्र या यंत्राचा आकर्षक डिझाईनने भली मोठी रांगोळी साकारून त्याभोवती 1151 इतके दिवे लावण्यात आले होते. दत्तवाड येथील श्री सद्गुरू बाबा महाराज मठाचे परमपूज्य श्री ऋषिकेशानंद महाराज यांच्या अमृत हस्ते प्रकाशमय दिव्याने उजाळा देण्यात आला. यावेळी गावातील नागरिक बंधू भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. या देव दीपावलीच्या सणांतर्गत स्थानिक पुजारी नरेंद्र नाईक, बंडू नाईक, रामचंद्र नाईक, विजय नाईक आदी पुजारींच्या उपस्थितीत धनगरी ढोल व कैताळाच्या गजरात श्री महालक्ष्मी देवीची व मरगुबाई देवीची पंचारती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना प्रसाद वाटप करून सांगता करण्यात आली. यावेळी डॉक्टर रामचंद्र पोवाडी, दादासो पोवाडी, भैया घोरपडे, रोहित रायकर, नितीन पोवाडी, समेत नेजे, संकेत चौगले, स्वरूप कमते, अनुराग नेजे, मानतेश पाटील व पप्पू खरपी आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.